आपण पाहत आहात Karad Today news.
Sambhaji ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि पुरोगामी विचारधारा प्रसारक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड आणि प्राणघातक हल्ल्याचा तीव्र निषेध आज कराड व सातारा इथं व्यक्त करण्यात आला. कराडच्या शिवतीर्थ इथं गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या काटे याच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त करून हल्ला करणाऱ्या दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज कराड तालुका, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
व्हिडिओ काढ.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? आर एस एसचं करायचं काय?
काढ फोटो पण काढ, व्हिडिओ पण.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम्म.